जय हिंद. पूर्व आज आपल्याला बघायचं आहे भारतीय संविधानाचा भाग एक. ठीक आहे, तर भाग एक मध्ये जर पाहिलं तर आपल्याला भाग एक मध्ये कलम आहेत कलम एक ते चार. ठीक आहे, कलम किती आहे? एक ते चार. हे आपल्याला आपण पाठीमागच्या दोन लेक्चरमध्ये बघितले तर ते एक ते चार काय आहेत आपल्याला आज असं म्हणजे पाठच करायचे. ठीक आहे, समजून घ्यायचे व्यवस्थित आणि समजल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत ते तुम्हाला पाठवणार. मी तुम्हाला सांगितलं ना, पुढच्या दोन महिन्यामध्ये एक दोन महिन्यामध्ये तुम्हाला संविधान मुखपाठ झालं पाहिजे सगळं. तर त्यामुळं आजचा हा व्हिडिओ व्यवस्थित बघायचा सगळ्यांनी. ठीक आहे, बघा संविधानाचा भाग एक काय सांगते आपल्याला, संघ व त्याचे क्षेत्र, आणि याचे कलम आहेत एक ते चार. ठीक आहे, भाग एक संघ व त्याचे क्षेत्र, कलम एक ते चार. आता यामध्ये हे सुरू करण्याच्या अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे की नेमकं हे संघ म्हणजे काय. ठीक आहे, आता जर तुम्हाला संघ कळालं ना तर मग बाकी सगळ्या गोष्टी कळतात. हा, संघामध्ये बघा तुम्हाला इथे एक शब्द आणखी दिसतंय, युनियन. युनियन म्हणतो आपण, काय म्हणतो? युनियन. युनियन म्हणजे संघ. आता कलम एक काय म्हणते, भारत म्हणजे राज्यांचा संघ आहे. काय म्हणते? राज्यांचा संघ. आणि भारत एक अखंड देश आहे, तो वेगवेगळ्या राज्यांचा संघ आहे पण त्याची एकता कायम आहे. आता ह्या वाक्याचा अर्थ काय बघा, भारत म्हणजे राज्यांचा संघ. आता इथं संघ म्हणजे काय आपल्याला हे अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा संघासाठी आपल्याला तीन वेगळे वेगळे जे शब्द आहेत ते जाणून घेणं गरजेचं आहे. आणि हे शब्द पूर्व तुम्हाला इंग्लिशमध्येच पाठ करायचे आहेत. कशामध्ये? इंग्लिशच, ॲज it is. ठीक आहे, तर पहिला शब्द आहे बघा, <coughs> चला पहिला शब्द आहे युनियन, जे की आपण आताच पाहिला. पहिला शब्द आहे संघ. या शब्दाचे तीन आपण समानार्थी शब्द पाहतोय. पहिला आहे युनियन, ठीक आहे, दुसरा आहे फेडरेशन, फेडरेशन, ठीक आहे, आणि तिसरा जो शब्द आहे याला म्हणतात कन्फेडरेशन. ठीक आहे, कॉन्फेडरेशन. आता ह्या तीन शब्दांचे अर्थ काय ते एकदा समजून घेऊ. ठीक आहे, सगळ्यात पहिला शब्द युनियन. युनियन म्हणजे असा संघ आहे किंवा असा एक संघ, गट, ग्रुप, युनियन की जे कधीच तुटणार नाही. ठीक आहे, युनियन म्हणजे काय? कधीच तुटणार नाही किंवा वेगळा होणार नाही. ठीक आहे, वेगळा होणार नाही. लक्षात आलं का? चला, संघ म्हणजे काय? युनियन, किंवा संघ म्हणजे फेडरेशन आणि संघ म्हणजे कन्फेडरेशन. हे तिन्ही पण अर्थ कशाचे होतात? संघ या शब्दाचे. पण याच्यामधला युनियन जे आहे हे कधीच तुटणार नाही आणि कधीच वेगळा होणार नाही. दुसरं आहे फेडरेशन. फेडरेशन जे आहे हे जे आहे हे त्याच्या त्याच्या मनानुसार वेगळा होऊ शकते. काय? हे कधी पण वेगळा होऊ शकते, म्हणजे याच्यामध्ये असं बंधन नाही की ते वेगळा होणार नाही. ठीक आहे, कधी पण वेगळा होऊ शकते.
आणि तिसरा जे आहे कन्फेडरेशन. कन्फेडरेशन याला असं लक्षात ठेवायचं आहे, जसं हे कधीच वेगळा होणार नाही तसं कन्फेडरेशन आहे की हे सगळ्यात कमजोर असते. काय असते? कमजोर. याला वेगळं होण्यासाठी कोणत्या अटी नाहीत, कोणत्या शर्ती नाहीत. लक्षात आलं का? या दोनमध्ये असं आहे की हे कधीच वेगळं होऊ शकणार नाही, युनियन जे आहे ते कधीच वेगळं होऊ शकणार नाही आणि फेडरेशन कधी पण वेगळं होऊ शकते, त्याला पाहिजे तेव्हा. आणि कन्फेडरेशन जे असते, कन्फेडरेशन म्हणजे याच्यामध्ये कोणत्याच अटी नसतात, शर्ती नसतात आणि हे सगळ्यात इझी आहे तुटण्यासाठी. ठीक आहे, इझी आहे तुटण्यासाठी किंवा वेगळं होण्यासाठी. ठीक आहे, वेगळं होण्यासाठी. आता बघा, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहित होते त्यावेळेस संविधान लिहित असताना बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये आलं की आपण जे संघ लिहितोय त्या संघाची व्याख्या करणं गरजेचं आहे. संघाचे तीन व्याख्या, संघांचे तीन अर्थ आहेत. एक आहे युनियन आहे, दुसरा आहे फेडरेशन आहे, तिसरा आहे कन्फेडरेशन. जर मी त्याला सांगितलं की भारत हा संघ आहे, काय आहे? भारत हा संघ आहे आणि या संघाला जर त्यांनी युनियन नाव न देता जर त्यांनी हे कन्फेडरेशन किंवा त्यांनी दुसरं नाव जर बघितलं फेडरेशन हे नाव दिले असते तर काय ते कमजोर आहेत किंवा ते कधी पण वेगळे होऊ शकतात. पण बाबासाहेबांना आपल्या देशाला एकजूट ठेवायचं होतं, म्हणून त्यांनी काय केले की संघ आपल्या संविधानाला, संविधानामध्ये जे पहिलं कलम आहे संघ, त्या संघाला सांगितलं की युनियन आहे. काय आहे? युनियन. आणि युनियन कधीच वेगळं होऊ शकत नाही. लक्षात आलं का? युनियनमध्ये जे राज्य आहेत ते कधीच वेगळे होऊ शकत नाहीत. आणि म्हणून आपले घटनाकार जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी भारताला सांगितले भारत म्हणजे काय आहे तर संघ आहे, आणि संघ म्हणजे काय तर युनियन आहे भारत. लक्षात आलं? तर कलम एक काय सांगते की भारत म्हणजे राज्यांचा संघ आहे जो की कधीच वेगळा होऊ शकत नाही आणि आपण त्याला म्हणतो की त्याची एकता कायम आहे. लक्षात आलं तुम्हाला? तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि यामध्ये भारताचा कलम एक जे आहे ते कलम सांगते भारत म्हणजे राज्यांचा संघ. लक्षात आलं तुम्हाला? भारत म्हणजे राज्यांचा संघ आणि त्यालाच आपण इंग्लिशमध्ये युनियन म्हणतो. लक्षात आलं? भारत हा कन्फेडरेशन नाही किंवा फेडरेशन नाही. आणि फेडरेशनचं उदाहरण बघितलं तर जगामध्ये अमेरिका हे फेडरेशनचं उदाहरण आहे. ठीक आहे, अमेरिकेमधले राज्य कधी पण एकमेकांपासून वेगळे होऊ शकतात, देशापासून वेगळे होऊ शकतात. मेक्सिकोचं उदाहरण आपण पाहू शकतो यामध्ये. लक्षात आलं तुम्हाला? अमेरिका काय आहे? फेडरेशन. आणि भारत काय आहे? तर युनियन. लक्षात आलं? आणि भारताचं संविधानाचं पहिलं कलम काय म्हणते आपल्याला? भारत म्हणजे काय आहे तर राज्यांचा संघ, पण कसा आहे तो? युनियन आहे, जो की कधीच वेगळा होऊ शकत नाही. म्हणून भारत हा एक अखंड देश आहे आणि तो वेगवेगळ्या राज्यांचा संघ आहे, पण त्याची एकता कशी आहे ती कायम आहे, ती कधीच नाही तुटू शकत. ठीक आहे, आता दुसरा आहे कलम नंबर दोन. आता कलम दोन समजण्याच्या अगोदर पुन्हा आपल्याला जॉग्राफी जावं लागेल. भूगोलाशिवाय कोणता विषय कंप्लीट होऊ शकतोय का? तर नाही होऊ शकत. म्हणून आपण आता आपला भूगोल पाहूया. ठीक आहे, तर मला इथे एक उदाहरण द्यायचं तुम्हाला, छोटंसं वालं. तर उदाहरण असं आहे बघा की तारीख आहे सोळा मे. किती आहे?
सोळा मे एकोणीसशे एकोणसाठ. ठीक आहे, एकोणीसशे एकोणसाठ या दिवशी काय झालंय? चला, या दिवशी इथं तुम्हाला तिबेट नावाचा एक देश दिसतोय. ठीक आहे, इथे एक देश होता, याचं नाव होतं तिबेट. आणि हा तिबेट जे देश आहे याला जगाचं छप्पर म्हणतात. ठीक आहे, इतका शांत देश होता, बुद्धिस्ट देश होता. ह्या देशाकडे आर्मी पण नव्हती त्यांची स्वतःची. ठीक आहे, पण काय झालंय, या देशावरती आक्रमण केलं चीननं एकोणीसशे एकोणसाठमध्ये. लक्षात आलं. आणि तिबेटवर चीननं केला कब्जा. आणि कब्जा असा साधा सुद्धा नाही, तर इथं जे लोक राहायचे या लोकांना इतकं मारलं हाणलं, त्यांना जेलमध्ये टाकलं. आणि सगळ्यात विशेष, जर समजा एका घरामध्ये चार लोक असतील ना, चार भाऊ भाऊ असतील समजा, तर एकाला काढलं या प्रांतात टाकलं, एकाला इथून शिंजियांगमध्ये टाकलं, एकाला इकडं मंगोलिया प्रांतात टाकलं. आणि चार एका घरामधल्या चार लोकांना एवढ्या वेगळ्या वेगळ्या प्रांतात नेऊन टाकलं की ह्या लोकांना वापस तिथे येऊन त्यांचं राज्य करणं शक्य नाही झालं. लक्षात यायला तुम्हाला? आता समजा तुमचंच उदाहरण घ्या ना, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्याच परिवारामधले चार चार लोकांना जर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नेऊन टाकलं तर तुमचा परिवार वापस ते एकोणीसशे साठच्या काळामध्ये एका जागी येणं शक्य आहे का? तर शक्यच नाही ना ते. त्यामुळं चीनमधले चीननं ज्यावेळेस इथं तिबेटवरती आक्रमण केलं तर ह्या तिबेटमधल्या लोकांना त्यांनी इकडं तिकडं नेऊन टाकलं, त्यांचे त्यांच्या नेत्याला जेलमध्ये टाकलं, लोकांना मारलं हाणलं, कत्तल केलं आणि तिबेटवरती कब्जा केला. आणि कब्जा केलेली ही गोष्ट पाहिली भूटान आणि इथं असणाऱ्या सिक्कीमनं, या दोन देशांनी पाहिली. या दोन देशांनी पाहिलं की लगेच यांना एक गोष्ट कळली की ह्यांनी भारताला म्हणले की बाबा आम्हाला चीन आमच्यावर बी कब्जा करू शकते, कारण आम्ही बी छोटे राज्य आहेत, छोटे देश आहेत. म्हणून भूटाननं भारतासोबत एक करार जॉईन केला आणि त्या करारानुसार भूटानमध्ये जे काही सुरक्षेचं काम आहे, भूटानची सुरक्षा करणं, भूटानची रक्षा करणं हे भारताला आणि भारताच्या आर्मीला, ठीक आहे, यांना अधिकार दिला कोणी? भूटाननं, की आमच्या देशाची सुरक्षा, आमच्या देशाची रक्षा करा. आणि भारतासोबत त्यांनी काय केला, एक करार केला. आता भूटानचा प्रश्न मिटला, राहिला होता सिक्कीमचा प्रश्न. सिक्कीम काय म्हणला? सिक्कीम म्हणतंय की आम्हाला भारतामध्ये येण्याच्या अगोदर काही दिवस काय करा, आम्हाला फेडरेशन म्हणून घ्या. काय? फेडरेशन. या फेडरेशनमध्ये आम्हाला एक वर्ष राहू द्या आणि एक वर्ष राहिल्याच्या नंतर आम्हाला अनुभव घेऊ द्या की भारत आमच्यासोबत कसा राहतंय, आम्हाला इथं कशी वागणूक मिळते. आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सिक्कीमनं भारतासोबत एक करार केला आणि तो करार कशाचा होता? फेडरेशनचा. कशाचा होता? फेडरेशन. की आम्हाला तुमच्यासोबत यायचंय पण आम्ही फेडरेशन म्हणून येऊ सुरुवातीला. आणि एक वर्ष राहिल्यानंतर ज्या दिवशी त्याला कळलं की भारतामध्ये आपल्याला इतर राज्याप्रमाणे वागणूक मिळते, भारत आपल्यासाठी चीनच्या तुलनेमध्ये खूप चांगला देश आहे, हे ज्या दिवशी भूटानला कळलं त्या दिवशी तारीख आहे सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर.
<coughs> तारीख आहे सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर. आणि ह्या दिवशी तुम्हाला माहिती आहे काय झालेलं आहे की ह्या दिवशी सिक्कीम भारतामध्ये सामील झाला. भारतामध्ये काय झाला? सहभागी झाला. ठीक आहे, भारतामध्ये काय झाला? सहभागी झाला. तारीख किती आहे? सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर. लक्षात ठेवायची, परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता सिक्कीम ज्या ज्यावेळेस भारतामध्ये सहभागी झाला तर सहभागी होण्यासाठी आपल्याकडे काहीतरी कलम असायला पाहिजे की नाही, की त्या कलमानुसार किंवा त्या संविधानामध्ये अशी एखादं प्रोव्हिजन्स पाहिजे की त्याच्यानुसार आपण दुसऱ्या देशाला किंवा दुसऱ्या राज्याला आपल्या देशामध्ये जोडू शकतो. तर हेच सांगते आपल्या संविधानाचा भाग दोन. संविधानाचा भाग दोन काय म्हणते की नवीन किंवा एखादं विदेशी राज्य जे आहे किंवा विदेशी राज्य असेल, राष्ट्र असेल किंवा बाजूचा राज्याचा एखादा छोटासा भाग असेल, एखादा तुकडा असेल, त्याला भारतामध्ये जोडणे. ठीक आहे, यालाच काय म्हणतात? राज्यांची प्रवेशिका किंवा इतर दुसऱ्या राज्याला भारतामध्ये प्रवेश देणे, देशाला प्रवेश देणे. याला आणखी आपण असं म्हणू शकतो नवे राज्य किंवा प्रदेश यांना भारतामध्ये स्थापन करणे किंवा भारतामध्ये त्यांना ॲड करणे. ठीक आहे, मग हे कोण करत असते? तर संसद नवीन राज्यांना भारतामध्ये समाविष्ट करू शकते किंवा प्रदेशांचा प्रवेश भारतामध्ये करू शकते. तर भारताच्या संविधानाचा भाग एक मधला कलम दोन काय सांगते की नवीन किंवा विदेशी राज्यांना भारतामध्ये परमिशन द्यायची किंवा भारतामध्ये ॲड करणं. आणि हे कोण करणार? तर संसद करणार. लक्षात यायला तुम्हाला? बघा, भारताच्या संविधानाचा कलम एक काय सांगते? भारत म्हणजे युनियन. युनियन म्हणजे काय? संघ. आणि संघ कोणता आहे की असा संघ आहे की जे तुटणार नाही. ठीक आहे, राज्यांचा असा संघ आहे की त्याच्यातले राज्य वेगळे वेगळे होऊ शकत नाहीत. लक्षात आलं? आणि कलम दोन काय सांगते की नवीन किंवा विदेशी राज्यांना भारतामध्ये ॲड करणं. हे ॲड करण्यासाठी तुम्ही सिक्कीमचं उदाहरण व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला पुढे बघू संविधानाचा कलम नंबर तीन. आता संविधानाचा कलम नंबर तीन काय सांगते आपल्याला बघा. आता तुम्हाला दोन गोष्टी लक्षात आल्या असेल. ठीक आहे, पहिली गोष्ट काय आहे? संघ. संघ म्हणजे काय? कधीच तुटणार नाही. आणि संविधानाचा भाग एक काय सांगते की हे संघ आहेत जे कधी तुटणार नाहीत. ठीक आहे, दोन काय सांगते की फेडरेशन, नवीनवाल्याला भारतामध्ये ॲड करणे, नवीनला काय करणे? भारतामध्ये ॲड करणे. ठीक आहे, ॲड करणे. पण आपल्याला जर समजा कधी भारतामध्ये एक राज्य आहे, समजा उदाहरण घेऊ आपण की कुठलं एक राज्य घेऊ, तुमच्या मनावर कोणतं पण घ्या, चला. जसं की उदाहरण आंध्र प्रदेशचं बघू आपण, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूचं, सॉरी आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचं उदाहरण पाहू. ठीक आहे, तर बघा आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या उदाहरणामध्ये पाहू आपण की संविधानाचा भाग तीन सांगते आपल्याला की राज्यांमध्ये आपण बदल करू शकतो. काय करू शकतो? राज्यांमध्ये त्यांच्या क्षेत्रफळामध्ये किंवा त्यांच्या नावामध्ये कोण बदल करू शकते? संसद बदल करू शकते. संसद काय करू शकते? बदल करू शकते, बदल करू शकते. ठीक आहे. हे काय सांगते संविधानाचा भाग तीन. राज्यामध्ये क्षेत्रफळ असेल किंवा राज्यांमधून दोन राज्य बनवायचे असेल, वेगवेगळे बनवायचे असेल, विभागणी करायची असेल, त्यांच्या नावामध्ये बदल करायचा असेल, तर हे सगळे अधिकार कोणाला दिले? संसदेला. ठीक आहे. संसदेमध्ये तुम्हाला माहिती आहे संसद म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा, आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला आणखी चांगल्या लक्षात येईल. ठीक आहे. जसं उदाहरण बघा, ह्याच्या संदर्भात काही उदाहरण आपल्याला सांगता येतात की बिहारमधून, ठीक आहे, बिहारमधून वेगळा काय केलता? झारखंड. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण आहे बघा, युपीमधून उत्तराखंड वेगळा केलता. ठीक आहे. तिसरं उदाहरण आहे की मध्य प्रदेशमधून छत्तीसगडला वेगळं केलेलं. त्याच्यानंतर नंबर चारचं उदाहरण जर पाहिलं आपण तर आंध्र प्रदेशमधून तेलंगणाला वेगळं केलेलं आहे. ठीक आहे, तेलंगणा. आणि आता सगळ्यात रिसेंटवालं उदाहरण जर बघितलं आपण तर जम्मू काश्मीर. आणि जम्मू काश्मीरमधून आपण वेगळं काय केलंय? जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन काय बनवले त्याच्यामधून? युनियन टेरिटरी बनवले, यू टी बनवल्यात. लक्षात आलं तुम्हाला? तर हे उदाहरण काय आहेत की हे जे बदल आहेत यांच्या नावामध्ये बदल असेल, यांच्या क्षेत्रफळामध्ये बदल असेल किंवा राज्यांना तोडून एका राज्याचा बदल करून दुसरं राज्य बनवायचं, तर हे जर करायचं असेल तर याचा पूर्ण अधिकार हा भारताच्या संसदेला दिलेला आहे. आणि संविधानाचा भाग एक मधला कलम तीन जे आहे हे सांगतंय की नवीन राज्यांची निर्मिती असेल किंवा विद्यमान म्हणजे सध्या जे राज्य आहेत या राज्यांच्या क्षेत्रफळामध्ये यांच्या नावामध्ये बदल करणे आणि यांच्यामधून नवीन राज्याची निर्मिती करणे किंवा यांच्या सीमेमध्ये बदल करणे याचा पूर्णतः अधिकार भारताच्या संसदेला दिलेला आहे. राज्यांची निर्मिती, नाव बदल, सीमा बदल करण्याचा अधिकार जो आहे तो कोणाला आहे? तर संसदेला आहे. आणि संसदेनं ज्यावेळेस, इथे एक महत्त्वाचा पॉईंट आहे पूर्व, ते लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. ठीक आहे. तो पॉईंट असा आहे की आता त्या पॉईंटवर आपण इथं भाग चारमध्ये चर्चा करू. मला फक्त इथं एकदा यू टीचा विषय निघाला, युनियन टेरिटरीचा, त्यामुळे इथे एक शब्द ॲड करतो तुम्हाला, म्हणजे थोडंसं आणखी माहिती भेटेल. आता राज्य आणि केंद्रशासित या दोन्हीमध्ये काय फरक आहे बघा. राज्य आणि केंद्रशासित, ठीक आहे, केंद्रशासित प्रदेश आणि राज्य ह्या दोघांमध्ये फरक काय आहे की भारतामध्ये सगळे राज्यच का नाही ठेवले किंवा भारतामध्ये सगळे केंद्रशासित प्रदेशात का नाही ठेवले? तर तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की भारतामध्ये राज्य किती आहेत? तर राज्य आहेत अठ्ठावीस, केंद्रशासित प्रदेश आहेत आठ. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा राज्य जे आहेत यांच्याकडे पॉवर कशी असते? तर जास्त असते. पॉवर कशी आहे राज्यांकडे? जास्त पॉवर आहे. ठीक आहे.
राज्यांकडे पॉवर कशी आहे? जास्त आहे. आणि केंद्रशासित प्र प्रदेशाकडे जर बघितलं तर पॉवर कशी आहे? कमी आहे. ठीक आहे, पॉवर कशी आहे? कमी. आणि राज्याकडे पॉवर कशी आहे? जास्त. दुसरी गोष्ट, केंद्रशासित प्रदेश कुठं बनवला जातोय? मी तुम्हाला सांगितलं पाठीमागं, मॅप आपला पुन्हा काढायचा. आता पॉलिटीमध्ये पण मॅप लागते बरं, त्याच्यामुळे भारताचा मॅप पाठच करून ठेवायचा आहे. बघा, स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट, तुम्हाला माहिती आहे की ह्या भागामधून काय होतंय, जगातला नव्वद टक्क्याचा ऑइलचा ट्रेड किंवा जगामधला नव्वद पंच्याऐंशी ते नव्वद टक्के व्यापार कुठून होते तर हिंद महासागरामधून होते. आणि या हिंद महासागरामधून व्यापार होणार आहे तर इथं जे असणार अंदमान निकोबार आहे, याला जर वेगळं स्टेट म्हणून घोषित केलं तर स्टेटकडे काय आर्मी नसते तुम्हाला माहिती आहे, स्टेटकडे नेव्ही नसते, स्टेटकडे एअरफोर्स नसते, काहीच नसते. त्यामुळं याच्यावरती कोणी पण आक्रमण करू शकते, कारण मेन भूमीपासून, मुख्य भूमीपासून हे कसं आहे, दूर आहे. लक्षात यायला तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट जर पाहिली तर हे आपल्यासाठी स्ट्रॅटेजिकली खूप जास्त इम्पॉर्टंट पॉईंट आहेत, अंदमान निकोबार असेल किंवा लक्षद्वीप असेल. त्यामुळे ह्या दोघांचा समावेश कशात करायला पाहिजे तर ते करायला पाहिजे यू टीमध्ये, युनियन टेरिटरीमध्ये. लक्षात आलं की जिथं केंद्रशासित भाग कोणाला करायचा आहे, जे देशाच्या सामरिकदृष्ट्या, सामरिक म्हणजे स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. काय, देशाची स्ट्रॅटजी ज्यावेळेस बनवायची तर त्या स्ट्रॅटजीसाठी इम्पॉर्टंट पॉईंट जे असतील त्या सगळ्यांना कशात टाकायचं आहे, युनियन टेरिटरीमध्ये. आता अशी जर स्ट्रॅटजीचा उद विचार जर आपण केला तर आपल्याला जम्मू काश्मीर दिसतंय. जम्मू काश्मीर आपल्याला इकडून चीनसाठी, इकडून पाकिस्तानसाठी महत्त्वाचं आहे, म्हणून याला आपण काय केलंय, केंद्रशासित प्रदेश केला. लक्षात आलं तुम्हाला? तर बघा, ठीक आहे, हा भारताचा नकाशा. तर राज्य आणि केंद्रामधला फरक कळला की आपण सगळेच राज्य का न ठेवता काहींना आपण केंद्रशासित केले, त्याचं कारण काय की जे स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट आहेत किंवा जे सुरक्षिततेच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचे. जसं दिल्लीचं उदाहरण घेऊ, दिल्ली काय आपली राजधानी, आणि राजधानी ही पूर्णतः केंद्राच्या अंडरमध्ये असणं गरजेचं आहे. राज्याला जास्त पॉवर असतात ही गोष्ट मान्य आहे, पण राज्यामध्ये राजधानीमध्ये ज्यावेळेस आपण विचार करतो तर राजधानीमध्ये देशातला सगळा पैसा आहे, राजधानीमधून देशातले सगळे निर्णय होतात, किंवा राजधानीमध्ये बाहेर देशाचे जे काही डेलिगेट्स येतात, बाहेर देशाचे राष्ट्राध्यक्ष येतात, बाहेर देशाचे मंत्री येतात, तर त्या लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठा ठरते. लक्षात येईल तुम्हाला? त्यामुळं हे जे आहे आपल्या देशासाठी इम्पॉर्टंट आहे, म्हणून याला पण काय केलेलं आहे, केंद्रशासित. तर राज्य आणि केंद्रशासित का बनवतो ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली का? तर बघा, पुन्हा आपण वापस येऊ. तर कलम काय, संविधानाचा कलम तीन काय सांगते आपल्याला, नवं राज्य निर्मिती करणे, विद्यमान म्हणजे जे सध्या राज्य आहे त्यांचं क्षेत्रफळामध्ये नावामध्ये बदल करणे आणि राज्यांची निर्मिती करणे किंवा यांच्या सीमेमध्ये बदल करणे, हा अधिकार पूर्णतः कोणाला दिलेला आहे तर संसदेला दिलेला आहे. हा संविधानाचा कलम तीन आहे. लक्षात आलं? मी तुम्हाला आता आपण बराच वेळ झाला चर्चा करतोय, त्यामुळे पुन्हा एकदा पहिला दुसरा सांगतो, म्हणजे आपल्याला पहिला दुसरा तिसरा सांगतो म्हणजे चौथ्यावर जाणं आपल्याला सोपं होईल. पहिला आहे संघ. संघ म्हणजे आपण काय पाहिलं की संघ म्हणजे आहे फेडरेशन, सॉरी संघ म्हणजे काय आहे आपला युनियन. युनियन म्हणजे कधीच न तुटणार, म्हणून भारत म्हणजे काय राज्यांचा संघ आहे, यामधलं कोणतंच राज्य वेगळं नाही होऊ शकणार, म्हणून भारत एक काय आहे अखंड देश आहे.
तो वेगवेगळ्या राज्यांचा संघ आहे, पण त्याची एकता कशी आहे तर कायम आहे. कलम दोन काय सांगते पूर्व? नवीन आणि विदेशी राज्यांची भारतामध्ये प्रवेशिका. याच्यासाठी तुम्हाला जे मी सिक्कीमचं उदाहरण सांगितलं हे सर्वांनी काय करायचं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर हे झालं. कलम दोन काय म्हणते की नवीन राज्यांना यांना स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेला. ठीक आहे. त्याच्यानंतर संविधानाचा भाग एक मधला कलम तीन काय सांगते की नवीन राज्यांची निर्मिती. काय म्हणते? नवीन राज्यांची निर्मिती, विद्यमान राज्य आणि क्षेत्रफळ यांच्या नावामध्ये बदल करणं. ठीक आहे, यांच्या सीमेमध्ये बदल, अधिकार कोणाला आहे? संसदेला. आणि संविधानाचा कलम चार काय सांगते की जे आपण आता दोन आणि तीन मध्ये चर्चा केल्यात, कलम दोन आणि कलम तीन नुसार करण्यात आलेले बदल जे आहेत हे कायद्याचे परिणाम आहेत. ठीक आहे, याला राज्य निर्मितीच्या कायद्याला घटना दुरुस्ती म्हणायचं नाही. लक्षात आलं का? समजा आता आपण आंध्र प्रदेशमधून तेलंगणा राज्याला वेगळं केलंय, तेलंगणा स्टेटला. ठीक आहे, तर याला तुम्ही घटना दुरुस्ती म्हणायचं नाही. हे संविधानाच्या कलम तीनशे अडुस अडुसष्ट नुसार घटना दुरुस्तीचे कलम आहे ना आपलं, त्याच्यानुसार नाही. लक्षात आले तुम्हाला? जे कलम दोन आणि तीन मध्ये कलम दोन आणि तीन नुसार करण्यात आलेल्या कायद्यांना घटना दुरुस्ती समजली जाणार नाही. लक्षात आलं? तर राष्ट्रपती याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाहीत. उदाहरण बघा, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. ठीक आहे, किंवा <clears throat> दोनचं उदाहरण घेऊ. आपल्या इथे एखादा नवीन उद्या पाकिस्तान म्हणला आम्हाला भारतामध्ये ॲड करा, पाकिस्तान काय म्हणला भारतामध्ये आम्हाला समाविष्ट करा, ॲड करा. संसदेनं सगळी प्रोसिजर केली, ठीक आहे, संसदेनं केली. त्याच्यानंतर लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, ठीक आहे, लोकसभामध्ये राज्यसभामध्ये याला मान्यता भेटली. आणि हे विधेयक जर गेलं आपल्या राष्ट्रपतीकडे आणि राष्ट्रपती जर म्हणले मी याच्यावर सहीच नाही करत तर जमल का? तर नाही जमणार तसं. त्यामुळं ज्यावेळेस कलम चारमध्ये किंवा कलम दोन आणि तीनमध्ये जे काय बदल होतील हे तीनशे अडुसष्टमध्ये म्हणजे घटना दुरुस्तीमध्ये नसल्यामुळे ते राष्ट्रपतीला सही करणं बंधनकारक असणार आहे. लक्षात आले तुम्हाला? याच्यामध्ये राष्ट्रपतीला याच्यावर सही करावंच लागेल आणि त्याच्यासाठी राष्ट्रपतींना पूर्वसूचना दिलेली असते. ठीक आहे, की पूर्वसूचना काय दिली असते की राष्ट्रपती असं असं आम्ही ह्या ह्या राज्यामध्ये चेंजेस करायलो, तुम्ही रेडी फॉर साईन राहा, रेडी फॉर सिग्नेचर. ठीक आहे, पूर्वसूचना काय देतात की राष्ट्रपती आम्ही असं असं हे करणार आहेत, ह्या ह्या राज्याचं नाव बदलवलं किंवा ह्या ह्या नवीन राज्याला आपल्या देश एखाद्या देशाला आपल्या भारतामध्ये ॲड करायलो, त्याच्यासाठी तुमची सही पाहिजे, तुम्ही रेडी फॉर सिग्नेचर राहा. आम्ही ज्या दिवशी राज्यसभा लोकसभेमध्ये हे प्रस्ताव मांडून पारित करून घेऊन येतो, म्हणजे तिथून काय करतो त्याला बहुमतानं आम्ही त्याला सक्सेस करून आणतो, पारित करून आणतो, त्यावेळेस तुम्ही याच्यावरती काय करा, तुमचं सही करून टाका. ठीक आहे, आणि राष्ट्रपतीला हे सही करणं काय असते, कंपल्सरी असते. लक्षात आलं?
आणि हे सही करणं बंधनकारक आहे, कारण हे कलम तीनशे अडुसष्टच्या बाहेर आहे. आणि तीनशे अडुसष्ट काय, आता आपण ज्यावेळेस तीनशे अडुसष्ट येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये चर्चा करू. लक्षात आलं पोरं तुम्हाला? तर बघा संविधानाचा भाग एक काय सांगते, पुन्हा आपण एकदा चर्चा. संविधानाचा भाग एक संघ. संघ म्हणजे काय? युनियन. युनियन कसं आहे? तुटणार नाही कोणताच, म्हणून भारत काय राज्यांचा संघ आणि एक अखंड देश आहे. त्याच्यातला दुसरा काय सांगते, नवीन किंवा विदेशी राज्यांना भारतामध्ये ॲड करायचे. तर ॲड करत असताना संसद नवीन राज्यांना भारतात समाविष्ट करू शकते. कोण करते? संसद. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा, तिसऱ्यामध्ये काय सांगितलंय की राज्यांमध्ये नावामध्ये बदल करायचा किंवा राज्याच्या क्षेत्रफळात बदल करायचा आहे किंवा राज्याची निर्मिती करायची नवीन, ते अधिकार पूर्ण संसदेला आहे. आणि चार सांगते की जर दोन आणि तीन मध्ये काही बदल करायचे असेल, है ना, म्हणजे हे दोन आणि तीन नुसार जर काही नवीन एखादं राज्य ॲड करायचं किंवा एखाद्या आपल्या इथल्या राज्यामध्ये बदल करायचा असेल तर हे जे आहे याला तुम्ही घटना दुरुस्ती समजायचं नाही. कोणी? राष्ट्रपतीने. आणि याच्यावरती साईन करायची आणि साईन केले, साईन करायची तर त्यालाच आपण काय म्हणू, रेडी फॉर साईन. ठीक आहे, रेडी फॉर साईन म्हणून याला तुम्ही लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारे पूर्व हे आहेत संविधानाचे एकूण चार भाग, सॉरी पहिला भाग आहे आणि याच्यातले चार कलम आपण पाहिलेत. ठीक आहे, तुम्ही बघितलं का एवढ्या इझिली आपण संविधानाचा एक भाग आपण कंप्लीट बी करून टाकलाय. आता किती राहिलेत? फक्त एकवीस भाग. लक्षात आलं? त्यामुळं इतक्या इझी पद्धतीने, इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला संविधान आता शिकायचं आहे. हे जे सांगायलो मी याच्यातले कलम तुम्ही सगळ्यांनी लिहून घेणे आणि जसं मी ज्या पद्धतीने सांगितले तसंच. कलम तीन म्हणजे नवीन राज्य निर्माण करणे, कलम चार काय, कलम दोन आणि तीन नुसार करण्यात आलेले जे काही बदल आहेत या बदलांना घटना दुरुस्ती समजायची नाही, म्हणून याच्यावरती राष्ट्रपती काय करणार, डायरेक्ट सही करणार. कलम एक काय सांगते की भारत जो आहे संघ व त्याचे क्षेत्र, आणि संघ म्हणजे कोणता वाला, युनियन. युनियन म्हणजे काय तुम्हाला लिहायचं, युनियन म्हणजे काय तुम्हाला लक्षात आलंय ना की भारत एक काय राज्यांचा संघ, संघाच्या कंसामध्ये इथं लिहिणं तुम्ही युनियन म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की हे कधी तुटणार नाही. ठीक आहे, याच्यातले राज्य कधी तुटू शकतात का? कधीच नाही तुटू शकत. आणि कलम दोन काय, नवीन किंवा विदेशी राज्यांना भारतामध्ये ॲड करणे, राज्य म्हणजे देशांना ॲड करणे. ठीक आहे, आता ह्याच्यासोबत एक महत्त्वाची सूचना आहे पोरं तुम्हाला. ठीक आहे, महत्त्वाची सूचना, आणि सूचना अशी आहे की आपल्या राज्यामध्ये सध्या तुम्हाला माहिती आहे भयंकर असा पाऊस झाला आहे, त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं आहे. आपल्या जगाचा जो पोशिंदा आहे, शेतकरी आहे, त्याचं इतकं भयंकर नुकसान झालं आहे की त्याच्या घरामध्ये दोन टाईमचं खायचं अन्नसुद्धा राहिलं नाही. ज्या ज्या वस्तू आहेत त्या घरातल्या वाहून गेल्यात, घरंसुद्धा वाहून गेलीत. त्यामुळं जेवढे पण शेतकऱ्याचे मुलं आहेत, मला माहिती आहे तुम्ही सगळे सामान्य शेतकऱ्याचे मुलं आहेत, मी पण शेतकऱ्याचा मुलगा, तर तुम्ही फक्त माझं एवढं काम करायचं आहे की तुम्हाला मी शेतकऱ्यांना मदत करा म्हणतोय, काय म्हणतोय मदत, तर मग मदत तुम्ही त्यांना काय पैशाच्या स्वरूपात नाहीत करू शकत, कारण तुम्ही पण विद्यार्थी आहेत, बरोबर आहे. मग त्यांना मदत फक्त एवढी करायची की माझा हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलापर्यंत पाठवा इथं माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, या नंबरवरती त्या मुलांना मला संपर्क साधायला हवा. या मुलांना अभ्यासासाठी जी काय मदत लागेल पोरं ती मी करायला तयार आहे. लक्षात यायला का? हे ज्या पण परीक्षेची तयारी करत असतील त्या परीक्षेसाठी त्यांना मार्गदर्शन करणं असो, त्या परीक्षेला त्यांना फीस भरण्यासाठी असो किंवा त्या परीक्षेला त्यांना माझ्याकडून जी काय मदत होईल ती मी करायला तयार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त एवढं करायचं आहे, तुम्ही माझे तुम्ही माझे विद्यार्थी आहेत, मी तुम्हाला हक्कानं सांगायलो की तुम्ही फक्त एवढं करायचं की हा माझा नंबर आहे, ठीक आहे, किंवा हा चॅनलचा जो व्हिडिओ आहे हे जास्तीत जास्त पोरांपर्यंत पोहोचवा. ज्या भागामध्ये शेतकऱ्यांना अडचण व्हायल्यात, ज्या भागामध्ये मुलं शिकू शकणार त्या मुलांपर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांना माझ्या ह्या नंबरवरती मला संपर्क करायला हवा. त्यांच्या परीक्षेमध्ये, त्यांना अभ्यासाच्या बाबतीमध्ये, त्यांना शिकण्याच्या बाबतीमध्ये जी काय मदत लागेल ती मी करायला कधी पण तयार आहे पोरं. फक्त तुम्ही माझे विद्यार्थी आहेत म्हणून तुम्ही माझं तेवढं काम करा की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. गरजू शेतकऱ्यांच्या गरजू मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यांना मोफतमध्ये आणि खूप चांगल्या क्वालिटीचं शिक्षण देणं ही माझी जिम्मेदारी आहे. लक्षात आलं? त्यामुळं तुम्ही विद्यार्थी आहेत माझे म्हणून तुम्हाला सांगतोय मी की राज्यामध्ये सध्या लय मोठं संकट आलं आहे, आपल्या सगळ्यांना मिळून या संकटामधून बाहेर निघायचं आहे आणि त्यासाठी माझ्याकडून फुल न फुलाची पाकळी म्हणून मी शेतकऱ्याचे जितके पण मुलं आहेत त्यांनी मला संपर्क साधा. तुम्ही ज्या पण परीक्षेची तयारी करत असता त्या परीक्षेसाठी तुम्हाला एकदम अतिउच्च लेवलचं मार्गदर्शन आणि त्या लेवलचं ज्ञान देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला नक्की करेन. तर पुन्हा एकदा शेतकरी राजासाठी सर्वजण मिळून आपल्याच्याने जे होतील ते प्रयत्न करण्याचा, त्यांना मदत करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. भारतीय संविधानाचा भाग एक पाहिलाय, त्याच्यातले कलम आपण एक ते चार आज बघितलेत. राहिलेले जे आहे भाग दोन तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला सगळ्यांनी कमेंट करा, तुमच्या कमेंटची मी वाट पाहिलो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.